आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्याचा जो काळ आहे हा आधुनिक तंत्रज्ञानाचा आहे. खरं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आता हे तंत्रज्ञान पुढे पुढे येताना दिसतं आहे. याचाच उपयोग टेक्निक या अर्थानं भारत सरकारनं स्वीकारला आहे. नुकतंच आता कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये यामध्ये याचं तंत्रज्ञान आलेलं आहे, ज्याला AI म्हणतात, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. ज्या पद्धतीनं आपण अभ्यास करतो, अभ्यास केल्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न आपल्याला विचारले जातात किंवा आपण त्यावर विचार करतो, त्याचे उत्तर आपण शोधतो. परंतु आता कॉम्प्युटरवर म्हणजे आपल्या हातातल्या मोबाईलवर त्याचे उत्तर आपल्याला मिळणार आहेत. जी जी प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतील, आपण त्या कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर जर आपण जर क्लिक केले तर नक्की त्याचं उत्तर आपल्याला भेटतं आहे. याच पद्धतीनं आता शेतीमध्ये सुद्धा आपल्याला AIचा उपयोग होताना दिसतो आहे आणि याचा उपयोग जे विद्यार्थी आहेत यांना आपल्या भावी जीवनामध्ये व्हावं या हेतूनं राजनदादा नागवडे व अनुताई नागवडे यांनी आपल्या सर्व संस्थेमध्ये AIचा उपयोग होण्यासाठी आपल्या संस्थेतील सर्व शिक्षक, सर्व प्राध्यापक, कर्मचारी याचबरोबर विद्यार्थ्यांना याचं प्रशिक्षण देण्याचा हाती घेतलेलं आहे. नुकतीच आज या ठिकाणी AIची कार्यशाळा या ठिकाणी संपन्न होते आहे. यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणचे विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील आणि इतर कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. Daksh Times 24 बोलताना सचिन लगड सर असतील, याचबरोबर प्राचार्य सतीशचंद्र सूर्यवंशी सर असतील, यांनी माहिती दिलेली आहे.
श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय शिवाजीराव नारायणराव नागवडे बापू यांच्या विचारांचा, वारसा समर्थपणे सहकार महर्षी नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री राजेंद्र दादा शिवाजीराव नागवडे साहेब हे समर्थपणे त्यांचा वारसा या ठिकाणी चालवत आहेत. त्यांच्या प्रेरणेतून आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना आणि श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था असेल, ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्था असेल, तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान असेल, या तिन्ही संस्थांच्या सर्व सेवकांना आणि विद्यार्थ्यांना AIचं जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये बेसिक पायाभूत नॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. विद्यार्थी गुणवत्तापूर्ण विद्यार्थी या ठिकाणी तयार झाला पाहिजे, विद्यार्थ्याचा सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे आणि सशक्त भारत या शिक्षणाच्याच माध्यमातून निर्माण होऊ शकतो या विचारावर ठाम असणाऱ्या भूमिकेचं सन्माननीय चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांनी या ठिकाणी प्रेरणा दिली आणि त्या निमित्तानं तिन्ही संस्थातील सर्व सेवकांचं या ठिकाणी AI तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण या ठिकाणी पार पडलेलं आहे.
या संस्थेमध्ये आणि महाविद्यालयात आपला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी आजच्या काळामध्ये तो सक्षम बनला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द प्रत्येकाच्या कानी पोहोचतो. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आहे. म्हणजे किंबहुना जगामध्ये जगाला भीती वाटते आहे की या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे या नोकऱ्या जातील काय, त्या नोकऱ्या निर्माण होतील. दोन्ही गट त्या ठिकाणी आहेत. परंतु निश्चितचपणे जर आपण बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून जर सक्षम असाल तर आपली नोकरी जाणारच नाही. अशा अनेक बुद्धिवानाच्या नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांना मिळतील. बुद्धीच्या दृष्टिकोनात, बुद्धीच्या जोरावर त्या नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होतील. म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये मनुष्यबळ जे आहे हे बुद्धिवान मनुष्यबळाची गरज आहे. आपल्या देशाला सुद्धा त्याची त्या ठिकाणी गरज आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे, कारण महाविद्यालय हे राज्यस्तरावर नॅकमध्ये A+ मानांकन मिळवणारे हे महाविद्यालय आहे. तर अशा प्रकारचं काम या महाविद्यालयातून होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना रोजगार निर्मितीचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तर अशा प्रकारचं काम या महाविद्यालयामध्ये होत आहे. तर खरोखरच मी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व विश्वस्त यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपल्या संस्थेचे निरीक्षक सन्माननीय सचिनरावजी लगड सर यांचा या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी ही अशा प्रकारची कार्यशाळा, कृत्रिम बुद्धिमत्तेवर कार्यशाळा घेण्याचं आयोजनाचं काम आमच्याकडे दिलं आणि त्यामुळं आम्हाला एक संधी मिळाली आणि सर्व सेवकांना आणि विद्यार्थ्यांना सजग करण्याचं काम या जगामध्ये काय चाललेलं आहे तर त्याचं त्या ठिकाणी ते दाखवण्याचं काम या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. निश्चितपणे मला आशा वाटते आमचे सर्व सहकारी आणि विद्यार्थी या कृत्रिम बुद्धी आजच्या कार्यशाळेनंतर निश्चितपणे फलित असं होईल की हा विद्यार्थी जगाच्या बाजारपेठेमध्ये सक्षम बनेल, अशा प्रकारची आशा या ठिकाणी व्यक्त.
ह्या छत्रपती संकुलामध्ये मार्गदर्शन AIच्या बाबतीत किंवा वर्कशॉप मी देत आहे. आज जगामध्ये AIचं पूर्ण बूम झालंय, तर हे नेमकं AI काय आहे ते समजून घेण्यासाठी आज आपण महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, नॉन टीचिंग, टीचिंग या सर्वांसाठी आज आपण कम्प्युटर सायन्सने AIच्या संदर्भात वर्कशॉप योजले आहे.
त्या काळानुसार अलीकडे AIचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसतोय. कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. आज छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये AI संदर्भामध्ये जे प्रशिक्षण झालं ते अतिशय उत्तम आणि आम्हाला उपयुक्त असं ठरलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये AIचा वापर करून नवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत सहजासहजी पोहोचवता येईल किंवा शैक्षणिक सर्व मूल्यांचा वापर करून शिक्षण देता येईल, यासाठी AIचा वापर आम्हाला अतिशय उपयुक्त वाटत आहे. त्या दृष्टीने हे प्रशिक्षण आम्हाला लाभदायक ठरलेलं आहे.
या तंत्रज्ञानाचा उपयोग या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल. त्याचबरोबर हे जे शिक्षक आता या ठिकाणी ज्ञान घेत आहेत किंवा ज्यांनी घेतलं आहे याचा उपयोग त्यांनाही विद्यार्थ्यांना शिकवण्यात नक्की होणार आहे. उद्याची भावी पिढी याच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान वापरून उत्तमोत्तम शेती असेल किंवा शिक्षण असतील नक्कीच घेतील अशीच अपेक्षा आहे. याच हेतूनं आदरणीय राजेंद्रदादा नागवडे असतील, अनुराधाताई नागवडे असतील यांनी याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.